देशभरातून हादरून टाकणारं एक प्रकरण समोर आलं. शनिवारी संध्याकाळी जालौन जिल्ह्यात एकवीस वर्षीय जिम ट्रेनरनं तिच्या प्रियकराशी झालेल्या मतभेदामुळं आत्महत्या केल्या. या घटनेपूर्वी तिने तिचा व्हिडिओ तिच्या आईच्या मोबाईल फोनवर पाठवला आणि तिच्या प्रियकराने तिची कशी फसवणूक केली याचा संदेश पाठवलाय. शनिवारी तरुणीने खुर्चीवर उभी असताना तिच्या गळ्यास फास लागला आणि त्यानंतर आत्महत्या करण्याआधी एक व्हिडिओ तिच्या आईला पाठवला. तिने सोबतच एक मेसेजही पाठवलाय. हा मेसेज वाचून तुम्हालाही धक्का बसेल, ज्यामध्ये लिहिलं होतं की मम्मी सॉरी, मी एक चांगली मुलगी नाही, मी चूक केली आहे, मी चुकीच्या व्यक्तीच्या हिमांशू यादवच्या प्रेमात पडले, मी आता जात आहे, तू तुझी काळजी घे, I really love him, पण आई तू त्याला सोडू नकोस. असं सांगितलं जातं की मुलगी आपल्या बॉयफ्रेंडमुळं हैराण झाली होती. हे संपूर्ण प्रकरण वराई कोतापल्ली परिसरातील मोहल्ला गणेशगंजचं आहे, जिथे शनिवारी रात्री उशिरा मुलीने गळफास लावून घेतला. पोलिसांनी घटनास्थळ गाठून मुलीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवलाय. कुटुंबियांच्या आरोपानुसार पोलीस कारवाई करत आहेत.